सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रत्न पारख्यांच्या घरी पूजेची तयारी सुरू झालेली असते आणि गुरुजीसुद्धा आता आलेले असतात. तर राजश्री म्हणते की अहो जरा गुरुजी थोडा वेळ थांबता का, विनू येईलच आत्ता, सिंधू त्याला आणायला गेली. तेव्हा लगेचच काकू म्हणते की काय बोलतेस, विनू अजून आला नाही आणि ती सिंधूसुद्धा त्याला घेऊन अजून कशी नाही आली. काकू म्हणते की फोन कर बरं त्या सिंधूला. तर राजश्री म्हणते की अहो मी फोन केला होता पण फोन लागत नाही. तेव्हा रत्नाकर म्हणतो की ट्रॅफिकमध्ये अडकली असेल, येईल ती. राजश्री म्हणते की गुरुजी आपण पाच मिनिटे वाट बघू, पाचच मिनिटात विनू येईल आणि मग आपण पूजेला सुरुवात करू. तेव्हा गुरुजी म्हणतात की पूजा तर कुणाच्या हातून केली ना तरी चालेल, फक्त आपण विनूच्या हातातून देवाला नैवेद्य दाखवू. तर काकू म्हणते की गुरुजी अगदी बरोबर बोलतात. तेव्हा काकू राजश्री आणि रत्नाकरला पूजेला बसावयास सांगते. तेवढ्यात राघव हा घाईघाईने तिथे येतो आणि काकूला म्हणतो की काकू सिंधू आणि वेणू इथे आले का? तेव्हा लगेचच काकू म्हणते की नाही रे. तर लगेचच राघव म्हणतो की मी वेणूच्या स्कूलमध्ये गेलो होतो आणि तिथे मी सिंधू आणि वेणूला सगळीकडे बघितले पण मला ते कुठेच दिसले नाहीत. तेवढ्यात मधू म्हणते की राघव मी वेणूला वॉचमनच्या जवळ थांबायला सांगितलं होतं, तेव्हा वॉचमनला विचारलं का? तर राघव म्हणतो की मी वॉचमनला विचारलं तेव्हा वेणू कदाचित एकटा घरी निघाला आणि तो घरी आला असावा असं मला वाटलं. त्यानंतर आता मधू लगेचच नाटक करत म्हणते की राघव वेणू किती लहान आहे आणि त्या वॉचमनने वेणूला एकटं कसं पाठवलं. तर आता राणी म्हणते की मला वेणूची खूप काळजी वाटते राघव, तेव्हा तू प्लीज लवकर जा आणि त्याला शोध. तर लगेचच काकू म्हणते की राणी राघव आहे ना, तू एवढं प्लॅनिंग होऊ नकोस. तर आता राघव हा वेणूला शोधण्यासाठी निघून जातो. तेव्हा राणीची आई म्हणते की मी सुद्धा आता राणीला आतमध्ये घेऊन जाते कारण तिला आता आराम करायची गरज आहे. तर काकू म्हणते हो हो. तर आता इकडे राणीची आई रागाने राणीला आतमध्ये घेऊन येते आणि म्हणते की मूर्ख मुली तू काय वागतेस आणि राघवला काय बोलतेस तुला कळतंय का? राघवशी तुला नातं टिकवायचं आहे. तेव्हा राणी म्हणते की मला आत्ता या घडीला काहीच सुचत नाहीये मम्मा. आता मधू म्हणते की मम्मा वेणू अजून घरी आलेला नाहीये आणि आपल्या या नाटकापायी जर वेणूला काही झालं ना तर लगेचच राणीची आई म्हणते की त्या अनाथ मुलाला एवढा का जीव लावतेस तू? तेव्हा आता मधू म्हणते की विनू माझा मुलगा आहे, मी जरी विनूला जन्म दिला नसला तरी त्याच्याकडे बघून मला माझ्या अंकुरची आठवण येते. तेव्हा मधू म्हणते की मी मनापासून विनूला माझा मुलगा मानते. तेव्हा राणीची आई म्हणते की अगं राणी तो आपला अंकुर नाहीये. तेव्हा लगेचच राणी म्हणते की तुझ्यासाठी नसेल पण माझ्यासाठी तो अंकुरच आहे, तेव्हा मी आता काहीही ऐकून घेणार नाही वेणूविषयी मम्मा. तेवढ्यात आता राणी ही राघवला फोन लावू लागते. तर फोन हिसकावून घेत राणीची आई म्हणते की हे काय करतेस, अगं तू जर राघवला सगळं सांगितलं ना तर मग राघव काय करेल तुला माहिती आहे का? तर राणी म्हणते की मला त्याची अजिबात पर्वा नाहीये. तर आता राणीची आई म्हणते की राणी तुला तुझ्या हक्काचं प्रेम मिळावं असंच मला वाटतंय, म्हणून मी सगळ्याच्या विरोधात जाऊन तुझी साथ दिली.
राणीची आई म्हणते की तू आता डोळे पुस आणि बाहेर चल, तू आता माघार घेऊ नकोस राणी. तर आता वाट बघून काकू म्हणते की गुरुजी आपण पूजेला सुरुवात करूयात का? तर गुरुजी म्हणतात की थांबा, विनूला येऊ द्या, पूजेमध्ये अगदी मनोभावे पूजा व्हायला हवी. काकू म्हणते की गुरुजी विनू लवकर घरी यावा यासाठी काही उपाय सांगा ना. तर लगेच गुरुजी म्हणतात की देवाची प्रार्थना करा. तर आता इकडे राणीची आई राणीला बाहेर घेऊन येते. तर आता रिषभ हा राघवला फोन करतो, पण फोन काही राघव उचलत नसतो. तर आता इकडे रत्नाकर म्हणतो की ऋतुराज चल बरं आपण पुन्हा विनूच्या स्कूलमध्ये जाऊन विनूला बघूयात. तर आता ऋतुराज आणि रत्नाकर जाऊ लागताच इकडे दरवाजातून सिंधू ही विनूला घेऊन तिथे आलेली असते. तर आता विनू आणि सिंधूला बघताच राजेश्री सगट सर्वजण आता सिंधूकडे येतात. तर राजेश्री म्हणते की अगं सिंधू, गुरुजी किती वेळची आली आणि पूजेसाठी किती वेळची आम्ही तुझी तुमची वाट बघतोय, कुठे होतात तुम्ही? तर आता विनू आणि सिंधू फक्त हे सगळ्यांकडे बघतच असतात. तर मधू म्हणते की अरे विनू कुठे होतास तू, मला किती काळजी लागली होती तुझी. तर आता पाठीमागून राघव आणि सावी सुद्धा तिथे आलेले असतात. तर आता राघव राजेश्रीला म्हणतो की आई तू प्लीज शांत हो, मी सगळं सांगतो. त्यानंतर आता राघव हा रिषभला वेणू आणि सावीला आतमध्ये घेऊन जावयास सांगतो. ते गेल्यानंतर राघव म्हणतो की वी मी विनूला शोधायला त्याच्या स्कूलमध्ये गेलो होतो. त्यानंतर राघव म्हणतो की विनू आणि सिंधूला शोधत शोधत मी एका गोडाऊनमध्ये पोहोचलो. राघव म्हणतो की ॲक्च्युली ना मी सिंधूचा मोबाईल ट्रेस करत होतो तेव्हा तिचं लास्ट लोकेशन त्या ठिकाणी मला कळलं, म्हणून मी तिथे पोहोचलो. राघव म्हणतो की त्यावेळी मला दिसलं की सिंधू विनूला घेऊन त्या गोडाऊनमधून बाहेर पडत होती. तर आता मोठी काळजी वाटून काकू म्हणते की सिंधू काय करत होती तू त्या गोडाऊनमध्ये? तेव्हा सिंधू म्हणते की काकू मी विनूला आणण्यासाठी त्याच्या स्कूलमध्ये गेले होते. सिंधू म्हणते की मी ज्यावेळी गेली त्यावेळी स्कूलमधली सगळी मुले घरी घरी गेली होती आणि त्यावेळी मी विनूला तिथे शोधलं पण मला विनू कुठेच दिसला नाही. तेव्हा आता विनू एकटा तर घरी आला नसेल ना असे वाटून मी त्याच्या नेहमीच्या रस्त्याने त्याला बघत बघत निघाले. सिंधू म्हणते की त्यानंतर मी समोर बघितलं तर काही गुंड विनायकला किडनॅप करत होते, तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. तर आता सिंधू म्हणते की मी त्यांच्या गाडीचा पाठलाग केला तेव्हा ते विनूला घेऊन त्या गोडाऊनमध्ये आले होते आणि म्हणून मी त्या गोडाऊनमध्ये गेली. तर आता गोडाऊनमध्ये जाताच सिंधूने त्या गुंडांची कशी धुलाई केली. तर आता त्या गुंडांनी चाकू काढून सिंधूवर कसा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण सिंधूने एकेकाला कसे तोंड चोखपणे उत्तर दिले असे सर्व आता सिंधू ही काकू सकट सर्वांना सांगते. तर आता सिंधूने त्या गुंडांची कशी धुलाई केली आणि विनूला कसे त्या गुंडांच्या तावडीतून सोडवले ही सर्व आता सिंधू ही काकूला सांगते. तेवढ्यात आता राणीची आई म्हणते की मला एक कळत नाही राघव, तू सिंधूची चूक लपवायला एवढा आटापिटा काय करतोय? तेव्हा राघव म्हणतो की काकू काय चूक केली सिंधूनी?
तर राघव म्हणतो की चूक तर सोडाच, पण सिंधूने दरवेळी या घरासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलाय. राघव म्हणतो की तेव्हा प्लीज सिंधूवरती खोटे आरोप करू नका. तर आता लगेच राणीची आई म्हणते की विनूला आणायची जबाबदारी सिंधूवर होती ना, पण सिंधू विनूला आणायला वेळेवर गेली नाही. सिंधू जर वेळेवरती गेली असती तर हे सर्व घडलंच नसतं. तर सिंधू म्हणते की मी वेळेतच गेले होते. तर आता लगेचच राणीची आई म्हणते की सिंधू खोटं बोलू नकोस, वेणूची शाळा दोनला सुटते आणि तू पावणे तीनला घरातून निघाली, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं. तर लगेचच सिंधू म्हणते की काकू तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, वेणूची शाळा दोनला नाही तीनला सुटते. तर राणीची आई म्हणते की थांब आता मी तुला पुरावाच घेऊन येते. तर आता लगेचच राणीची आई आतमध्ये पुरावा आणायला जाते. तर रेश्मा म्हणते की वेणूची शाळा तीनला नाही दोनला सुटते, हे या राणीच्या आईंना कसं कळलं? तर ऋतुजा म्हणते की जाऊ दे तुला काय करायचं. तर आता लगेचच विनूचे ते टाईम टेबलची डायरी आता राणीची आई काकूला दाखवते. ते बघून काकू मोठे डोळे करून सिंधूला म्हणते की सिंधू कशी झाली ही चूक तुझ्याकडून, तुला काही कळतंय का? तर आता इकडे सिंधू म्हणते की काकू तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी त्या डायरीत बघितलं त्यावेळेस तिथे तीनचीच वेळ लिहिली होती. तर आता राणीची आई म्हणते की सिंधू तुला म्हणायचं तरी काय, राणीने काय वेळ बदलली का? काकू म्हणते की सिंधू तुझ्या बघण्यात चूक झाली का? तेव्हा सिंधू म्हणते की मुलाच्या बाबतीत एवढी मोठी मी चूक कशी करेन. ऋतुजा म्हणते की वहिनी ही सिंधू तिची चूक कधीच मान्य करणार नाही. तर ऋतुराज म्हणतो की मला माहीत आहे ही सिंधू मोडेन पण वाकणार नाही. तेव्हा आता राणीची आई म्हणते की सिंधू ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता राणीची माफी माग, ती किती टेन्शनमध्ये होती तुला माहिती आहे का? तर तेवढ्यात राघव म्हणतो की सिंधू कुणाचीही माफी मागणार नाही, कारण सिंधूची यामध्ये काही चूक नाही हे मी अगोदरच सांगितलंय. तेव्हा राणीच्या आईला मोठा धक्का बसतो. तर राघव म्हणतो की आज सिंधूमुळे वेणू वाचला आणि सिंधूनेच वेणूला त्या गुंडांच्या तावडीतून सोडून सुखरूपपणे घरी आणलंय. तर राजश्री म्हणते की एकदम बरोबर आहे. राजश्री म्हणते की खरंच सिंधूने या घरासाठी खूप काही केलं, तेव्हा ती कुणाचीही माफी मागणार नाही. तर रत्नाकर म्हणतो अगदी बरोबर, सिंधूने वेणूचा जीव वाचवला, मग झाली असेल सिंधूकडून थोडी चूक आणि थोडा उशीर जाण्यासाठी, त्यात एवढं काय? राघव म्हणतो की बाबा तुम्ही अगदी बरोबर बोलता आणि इथून पुढे मी सिंधूच्या बाबतीत एकही शब्द ऐकून घेणार नाही, असे आता राघव सर्वांना ठणकावून सांगतो. राघव म्हणतो की आजपर्यंत सिंधूने या घरच्यांसाठी आणि या घराच्या सेफ्टीसाठी काय काय केले ना ते सर्वांनी आपण बघितले. राघव म्हणतो की तेव्हा मी अगदी तुम्हाला नम्र भाषेत सांगतो, सिंधूवरती कोणीही खोटा ब्लेम आणि आळ घेणार नाही आणि तो मी सहन करणार नाही. गुरुजी म्हणतात की काकू तुमची सून म्हणजे दुर्गेचा अवतार आणि आईची शक्ती काय असते ना हे तिने आज दाखवून दिले. तर आता देवी आईची कृपा सिंधूवर अखंड राहण्यासाठी गुरुजी सिंधूला आशीर्वाद देतात. ते ऐक बघून आता राणीच्या आईचा राणी सगट मोठा जळफळाट होतो.
त्यानंतर आता राजश्री सिंधूला फ्रेश होऊन येण्यासाठी सांगते, तेव्हा सिंधू ही मधूकडे बघत तेथून निघून जाते. त्यानंतर आता सिंधू ही फ्रेश होऊन बाहेर येते तर सावी आणि लगेचच सिंधू ही आता पूजे पूजा करून आता हात जोडते. त्यानंतर आता गुरुजी विनायक आणि त्याच्या आईला बोलावतात. तर विनायक आता राणीच्या खुर्चीवर खुर्चीकडे बघतो आणि म्हणतो की बाबा आता काय करायचं? तर आता काकू म्हणते की राघव विनायक सोबत तू आता नैवेद्य दाखव. तर राघव म्हणतो गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे विनायकने त्याच्या आईसोबत नैवेद्य दाखवायला हवा. त्यानंतर आता राघव वेणूला म्हणतो की वेणू मला सांग ना आई काय करते? तर लगेचच वेणू म्हणतो की आई ही आपल्याला प्रोटेक्ट करते. तर लगेचच राघव म्हणतो की मग वेणू तुला गुंडांपासून आज प्रोटेक्ट कुणी केलं ते सांग. तर लगेचच आता वेणू हा डॉक्टर सिंधूकडे बघतो. तेवढ्यात आता वेणू हा सिंधू समोर येत म्हणतो की डॉक्टर काकू प्लीज तुम्ही माझ्यासोबत नैवेद्य दाखवाल का? तर ते ऐकून आता राणीची आई आणि राणी यांचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि लगेचच पुढे येऊन सिंधू आता वेणूसोबत देवाला लाडू आणि पेढ्याचा नैवेद्य दाखवते. तर आता जळफळाट झालेली राणी विचार करते की प्रत्येक वेळेस ही सिंधूच कशी जिंकते. राणी विचार करते की आम्ही सिंधूकडून चूक घडावी म्हणून किती फुलप्रूफ प्लान केला होता, पण सिंधू सिंधूकडून एवढी मोठी चूक झाली तरी तिला कुणीच काही बोललं नाही. तर आता मधू विचार करते की सिंधूने काही जरी केलं आणि किती जरी चुका केल्या ना तरी राघवला तिचंच बरोबर वाटतं. त्यानंतर आता लगेचच राणी विचार करते की सिंधू तू थांब, अजून माझा मास्टर प्लान बाकी आहे आणि त्यामध्ये तो राघव आता तुला कसा वाचवतो ना ते मी बघतेच. इकडे आता सिंधू ही विनूसोबत आता पूजा करताच लगेचच रत्नाकर हे गुरुजींना हॉलमध्ये बोलावतो आणि सर्वजण हॉलमध्ये येतात. तर आता रेश्मा रिषभला सांगते की रिषभ सिंधू किती लकी आहे बघ ना, ती काही जरी तिने चूक केली तरी राघव भाऊजी तिच्या पाठीमागे ढाल बनून उभा राहतात. रिषभ म्हणतो प्रत्येक वेळेला तुला सिंधू चुकीची वाटते का? तर रेश्मा म्हणते की हो, आज जर ती वेणूला आणायला वेळेत गेली असती तर हे घडलंच नसतं, तेव्हा यामध्ये सिंधूची चूक आहे. रिषभ म्हणतो की आपण सिंधूसोबत किती वाईट वागलो तरीसुद्धा एकाचाही तिने आपल्या डोक्यात राग ठेवला नाही, उलट तिने या घरासाठी काय काय नाही केलं. रिषभ म्हणतो की आणि काकू तुला घराबाहेर काढत होत्या त्यावेळेस सिंधूनेच तुला मदत केली होती. तर रेश्मा म्हणते की ठीक आहे ना, मी सुद्धा तिला काही वेळा मदत केली होती. तर आता इकडे सर्वजण हॉलमध्ये असताना पळत पळत ऋतुजा तिथे येते आणि काकूला म्हणते की वहिनी गोंधळ झाला. तर लगेचच घाबरत काकू म्हणते काय झालं ऋतुजा? तेव्हा ऋतुजा म्हणते की प्रसा प्रसादासाठी बनवलेली बासुंदी नासली. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. तर आता सिंधूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे राणीची आई आणि राणी मात्र गालातल्या गालात हसत असतात आणि सिंधूकडे बघत असतात. तर आता लगेचच राणीची आई पुढे येत म्हणते की ही सिंधू एकदम केअरलेस आहे आणि बासुंदी करायच्या वेळेस तिने ते भांडं घासलंच नसन आणि मग काय होणार, ती बासुंदी नासणारच ना. तेव्हा काकूला मोठा राग येतो आणि रागाने काकू म्हणते की मला वाटलं एवढ्या वर्षात ही सिंधू सुधारली असेल. तर काकू म्हणते की पण हिचा धांगरटपणा काही कमी झालाच नाहीये आणि डाव्या उजव्या हाताने हिने केला असेल काहीतरी गोंधळ. तर लगेचच सिंधू म्हणते की काकू मी असं काहीच केलेलं नाहीये. सिंधू म्हणते की काकू माझ्यावर विश्वास ठेवा. तर काकू म्हणते की विश्वास ठेवूनच मी तुला नैवेद्य करावायला सांगितला होता. तर आता राघव हा लगेचच राणीकडे बघू लागतो. तर आता बासुंदी ही राणीने कशी नाचवली हे सत्य आता राघव आता सर्वांच्या समोर आणून राणीला पुन्हा कसा तोंडावर पाडतो आणि सिंधूची ढाल बनून राघव हा पुन्हा कसा सिंधूचा होतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.